गुन्हा देखील दाखल झाला नेमकी याबाबतची सत्यता काय आहे नेमकी काय भूमिका हे मला याच आश्चर्य वाटलं की सगळ्या प्रकारामध्ये वस्तुस्थिती जाणून घेता जे काही बातम्या प्रसारित होत आहेत त्याचं एक म्हणजे मला वास्तव समजून घेण्याची गरज आहे तरी हे प्रकरण आता नाही दोन हजार चार सालापासून प्रकरण सुरू आहे आणि दोन हजार चौदामध्ये आमचे काही मित्र आमचे काही मित्र आहेत त्यांनी यासंबंधी जाणीवपूर्वक काही विरोधाभास निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला दोन हजार चार नंतर चौदा आहे मला वाटतं या सगळ्या न्यायालयाच्या सुनावणी झालेली आहे या प्रकार सगळ्या न्यायालयाचे निर्णय त्यांच्या विरोधात गेलेले आहे आणि शेवटचा जो सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे त्यामध्ये तर जो चौकशी अधिकारी नेमला होता मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठाने मला वाटतं तो निर्णय दोन हजार एकोणीसला हे जे पिटिशनर आहेत ज्यांनी आज आमच्यावर आरोप केले आहेत त्यांचे सगळे जे काही सहकारी आहेत त्यांनी एकोणतीस अकराला त्यावेळी ती सर्वोच्च समिती नेमली त्या जागरस्थ औरंगाबाद खंडपीठानं तर तो अहवाल यांनी सर्वोच्च न्यायालय स्वीकारला काय म्हणतं सर्वोच्च न्यायालयाने पर्सन टू द अबो ऑर्डर द स्टेट हॅज फाईल ॲडिशनल डॉक्युमेंट्स वेर द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर हॅज फाईल अ रिपोर्ट इंडिकेटिंग दॅट नो क्रिमिनल केस इज मेड तुम्ही पण म्हणताय मी म्हणतो नाही इन व्ह्यू ऑफ द अबो दिस पिटिशन हॅज बिकम इनफ्लक्च्युअस द स्पेशल पिटिशन इज अकॉर्डिंग डिसमिस ॲज ए बिकम इन्स्टिट्यूट इतकं क्लिअर कट ऑर्डर दोन हजार एकोणीस साली सुप्रीम या विषयामध्ये त्याच्यामध्ये एकच आहे की त्यांचा आग्रह होता की आम्हाला या यासाठी पुन्हा पुन्हा म्हणजे त्यांचा रिव्ह्यू सुद्धा सुप्रीम कोर्टाने पिटिशन आलो केलं नाही सगळ्यात महत्वाचं की यामध्ये मला सांगायला पाहिजे की जो सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय होता याच्यामध्ये त्यानुसरून आमच्या दृष्टीने त्याच वेळी प्रकरण संपलेलं होतं आता परत ज्या राहत्याच्या ज्युनियर मॅगिस्टर फर्स्ट क्लासने एक त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची लिबर्टी घेऊन की तुम्ही एकशे छप्पन तीनचा जो अधिकार तो जे एम एफ सीचा आहे तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही ती तिकडे जा असं डायरेक्शन नव्हतं हो तरी हे त्यांनी मुळातच पहिल्यांदा तिथपण सुरुवात करायला पाहिजे होती पण ते शेवटी केले पण राहत्याच्या जे एम एफ सीने ऑर्डर केली की के इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल तर एफ आय आर नोंदवा कारण कोणती इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी एफ आय आर नोंदवला ती राहता कोर्टाची ऑर्डर मान्य उच्च न्यायालयाने रद्द केली मग हे त्याच्याबरोबर उच्च सर्वोच्च न्यायालयात गेले परत आता मूळ सर्वोच्च न्यायालयात पहिलाच निर्णय जो होता की ते पहिल्या पिढीशन का कारणासून डिस्मिस केलेलं आहे तरी ठीक आहे शि अधिकार तीनचा अधिकार कोर्टाचा आहे त्यांनी त्या ठिकाणी एफ आय आर दाखल करावा परंतु इतकं क्लिअर सुप्रीम कोर्ट मध्ये आहे स्पष्टपणे मी वाचून दाखवतो तुमच्या समोर आलं नाही टॉप घेऊन की हवेअर वी मेड इट क्लिअर दॅट वी आर नॉट इनक्थिंग ऑन द केस एज इट फॉरिस्टिगेशन फेअर अँड प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन असं म्हटलं तरी पण काय म्हटलं तरी शेवटी वी मेक इट क्लिअर दॅट नो करू स्टेप शॅल बी टेकन अगेन्स्ट आणि ती प्रपोजपर्स सुप्रीम कोर्ट कन्व्हिन्स आहे सगळ्या गोष्टीला छप्पन तीनचा मुद्दा होता म्हणून त्यांनी सुप्रीम कन्व्हिन्स असतं थेट गुन्हा दाखल करणं सांगितलं असतं एफ आय आर दाखल करणं म्हणजे काय त्याच्यामध्ये आता बिल घ्यायचं नाही आहे अटक गोरं जामीन घ्यायचं नाही आहे इन्व्हेस्टिगेशन एजन्सी जी टेक्निकल इश्यू आहे जे इन्व्हेस्टिगेशन एफ आय आर केलेलं होतं एफ आय आर दाखल केलेलं आहे असं की यापूर्वी हे सगळं त्या त्या वेळेच्या वेळी निवडणूक आली की आमची मिंढे तयार होती वातावरण दान करायचं कारण ह्या ज्यांना निवडणुकीत यश कधी मिळालं नाही त्यामुळे निवडणूक आल्या म्हणजे कारखान्याची निवडणूक आली असं असं तयार करायचं माझी विधानसभेची निवडणूक आली की असं कधी पिटिशन दाखल करायचं त्याचा तो एक प्रकारचा धंदा झालेला आहे खरं म्हणजे माध्यमांनी जे काही लिहिलं आहे ते दाखवलं आहे विषय पाडणार धंदका आणि अडचणी वाढणार आता आम्हाला काय कोणाच दनका असतात कारण की आमच्या अनेक लोकांना धनके बसले आहेत आणि त्याच्या मला वाटतं ते वैफल्य कुठे सगळं चालू आहे त्याच्यापेक्षा वेळ काही नाही आहे आम्ही ना कुठं अडचणीत आहे ना आम्हाला कुठे चिंता करण्याचं कारण आहे जिथं मान्य सर्वोच्च न्यायालयानेच क्लीनचीट दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये ठीक आहे इन्क्वायरी करत होईल जी काही इन इन्क्वायरीमध्ये समोर येईल त्याला आम्ही जातो जातोच आज नाही सुरू आहे दोन हजार चौदापासून जर तो पाहिलं रोज काही नाही काही पिटिशन आहे त्यामुळे नवीन काही नाही ज्यावेळी माध्यमांनी सुद्धा थोडं माझी अपेक्षा होती आणि आपल्याला विनंती की सगळं करण्यापूर्वी सुप्रीम कोर्ट ही ऑर्डर त्याच्यावर काही आधारित आमच्यावर आरोप करतायत की ऑर्डर त्यांनी तुम्हाला दाखवायला पाहिजे की त्या ऑर्डरमध्ये काय म्हटलं त्याबद्दल याचा निर्णय घेतलेला आहे त्याचा महाराष्ट्रला कशा प्रकारे फायदा होऊ शकतो नाही आताच तो महाराष्ट्र मंत्रिमंडळ समितीने निर्णय केला आहे तर प्रत्यक्ष काय त्याच्यामध्ये उल्लेख आहे काय त्याची अंमलबजावणी कशी होणार आहे ते एकदम माहिती त्यानंतर मग अधिक येईल पण त्यात असा उल्लेख आहे की बऱ्याच दिवसाची मागणी होती लोकांनी पक्षाची मागणी होती हे व्हावं मला वाटतं त्याचा आदर करतच तो निर्णय भारत सरकारने घेतलेला आहे शेतकऱ्यांच्या नावे नऊ कोटी म्हटलं असतं की नऊ कोरोली अक्षर्थ काय एकोणीसचा रिपोर्ट ह्याच मुद्द्यावर सुप्रीम कोर्टाने ह्या क्रिमिटल आपली होत त्यामुळे रिपोर्ट स्वीकारले नर्स ऑफिसर मला वाटतं की आपण सगळ्यांनी ते सुज्ञ सगळे सुटलेलं का आणि त्यामुळे जे काही सुप्रीम कोर्टाचे दोन्ही निकाल एकोणीसशे आणि तेवीस तेवीसचे चोवीसच्या पंचवीसची ऑर्डर आहे तुम्ही आता महत्वा देतो मी वाचून घेतो मी तुमचं स्वतःच्या काय ते त्याच्यामध्ये आपलं सुद्धा बरोबर आहे पण जिल्हा स्तराने नाही जे एम एफ सी जे कोर्ट आहे जे राजाचं त्याच्यामध्ये काय आहे की एकशे छप्पन तीनचा जो ऍक्ट आहे ना तो त्याला वर्निंग फार सुप्रीम कोर्टाने घ्या तो जे एम एफ सी त्याच्यावर कारवाई का आदेश देऊ शकतो आता थे थे म, ते फक्त ऑर्डर रिस्टोर केली कोर्टात त्यांची इन्व्हेस्टिगेशन करा परत इन्व्हेस्टिगेशन होईल परत काय त्यांना मग त्यांना मांडायला जाईल ते मांडावं पण दुर्दैवानं ज्यांचा जनाधार नाही आहे ज्यांना काही कुरला आता आठ वेळा या मतदारसंघातील जनतेने मला निवडून देऊ मोठ्या मतदेखील निवडून देऊ आता अशा लोकांनी किती आरोप केले नाही काही जनतेचं काय या याला जनतेचं विश्वास संपादन नाही या लोकांना आरोप करणाऱ्यांना आता कारखान्याचे सभासद म्हणजे मूळ ज्या विषयावर ते आरोप करतात त्यासाठी ते लाभार्थी नाही त्यांचं उसईन नाही कारखान्या किंवा ज्या योजनेवर ते आरोप करतात योजनेचे लाभार्थी नाही फक्त राजकीय दृष्ट्या मला वाटतं त्यांचे बोलवते घरी वेगळेच आहे परंतु असं की शेवटी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये कारखान्याच्या त्यानंतर ह्या चौदा चार नंतर चार निवडणुका झाल्या कारखान्याच्या त्यातल्या तिन्ही वेळा कारखान्या निवडणूक बिनविरोध झाल्या मग एवढे विकखान्याच्या सभासदांविषयाना आस्था वाटत होती लोकांनी जाऊन जनते जर बोलत नाही मागायचं की हा फ्रॉड झाला चुकीचं घडलं आहे वाईट घडलं त्यांना माहिती आहे जनता त्यांना धाडत उभं करत नाही लोकांना त्यांच्यावर विश्वास नाही निवडणूक घडवायचे नाही आपल्याला आलेली जी पद्धती घालून बसवा लागेल ती भीती आहे आणि मग आमच्यावर अशी बेतल आरोप करायचे चिखलपेक करायची सार्वजनिक जीवनामध्ये आम्ही काम करतोय मला काय त्याचं ठीक आहे प्रत्येकाला अधिकार आहे राजकीय आरोपी दुपार करण्याचं वास्तव फक्त समोर मी प्रयत्न केलेला आहे तो तुमच्या समोर आहे त्याच्यावर आता तुम्ही निर्णय करायचा सर म्हणलं ही रक्कम जी होती ही आपण राज्य सरकारला परत केली होती आणि तीच चौकशी सातत्यानं सुरू आहे मला वाटतंबद्दल हो तुम्ही वास्तव जे चाललंय ना ते समजून घ्या रिपोर्टमध्ये तेच आहे की मुळातच रक्कम कारखान्याकडेच आली नाही लोकांना असं वाटतं कारखान्याकडे आली त्याचा वापर झाला की त्या त्या राष्ट्रगत बँकेकडे जे रक्कम जमा झाली त्याच राष्ट्रीय बँकेने परत बेसल डोसचा मुद्दा तो नाकारला म्हणून परत राज्य सरकारकडे जमा झाली तर त्यामुळे कारखान्याने कुठं रक्कम वापरली पुढं त्याच्यामध्ये व्यक्तिगत लाभार्थ्यांना कोणाला पैसा मिळाला हे सगळं त्यामागच्या रिपोर्टमध्ये आलेलं आहे असं तो भाषेपर्यंत झाला की मोठा फ्लॉट अपार लकमय जामूक व्यक्तीच्या लाभासाठी आता ठीक आहे आता ही आमच्यावर आरोग्याशिवाय त्यांना व्यक्तीला मिळत नाही हा प्रॉब्लेम आता राजकीय आरोप पण होत आहेत संजय राऊत सुषमानधरे राजीनामा द्यावा अशी मागणी करत आहेत कसं बघतात त्यांचा आरोप ठीक आहे तर ते संजय राऊस ठीक आहे ते पदरा चाळीची काळजी घ्यायची आमचं काही ते तर सेवा त्यामध्ये त्यावेळी बोलत नाही आणि तिचं सुष्मांधारी आता प्रत्येकात त्यांना काहीतरी सूट माझं नाव घेतल्याशिवाय आणि अशी काही बोलल्याशिवाय त्यांना त्यांना प्रसिद्धी मिळत नाही जसं आपल्या हे सगळे विरोधकांनी जे आता संबंध हे जे कुळा उभा रचलेलं आहे आमचं नाव घेतल्याशिवाय त्यांना प्रसिद्धी आहे तसं ह्या लोकांना वाटतं पण त्याची मी चिंता करत नाही असे जे आमचं आम कारभार स्वच्छ आहे जे केलं ते जनतेसमोर आहे त्याच्यावर आमच्या सभासदांसमोर ते मांडून झालेलं आहे अनेक वेळा त्याच्यावर विधानसभेच्या निवडणुकीत चर्चा झाली कारखान्याच्या विरोध झाल्या मी म्हटल्यामुळे धाडस शोध नाही केलेपुढं जाण्याचं आय थिंक दॅट इज मेन ऑफ द मॅटर फक्त जी सुप्रीम कोर्टात दोन्ही जे ऑर्डर आहेत त्यांनी तुमच्यापासून नकून ठेवतात सर माध्यमांकडून जे वास्तव समोर दिलं नाही ते आता तुमचा मी वाढण्याचा प्रयत्न केला